गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये सुबक कळीदार मऊ लुसलुशीत असे उकडीचेमोदक तर हवेच, पण घाई गडबडीच्या वेळेस उकड काढायला वेळ नसतो. उकड कशी काढायची, पाणी किती घालायचे असे बरेचसे प्रश्न असतात. तर कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये पांढरी शुभ्र ही उकड तयार होते. घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ही पद्धत जरूर वापरा, त्यामुळे वेळ वाचेल, काम सोपं होईल आणि याच उकडीपासून अगदी सुबक कळीदार मोदकसुद्धा तयार होतात. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. मोदक बनवण्याआधी सारण बनवायचं आहे. तर कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं. यामध्ये 2 चमचे खसखस घालायची. त्यानंतर 2 कप खोवलेला ओला नारळ घालून घेतला. हा खोवलेला नारळ कसा तयार करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुपावर खसखस आणि खोबरं चांगलं परतवून घेतलं 1 ते 2 मिनिटांसाठी. त्यानंतर यामध्ये त्याच कपाने मोजून 1 कप गूळ घालून घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. सारण जास्त गोडसर हवं असेल तर जेवढं खोबरं तेवढाच गूळ तुम्ही यामध्ये घालू शकता, पण त्यामुळे फार गोडसर सारण तयार होतं, म्हणून मी फक्त 1 कपच गूळ वापरला. 5 मिनिटं मध्यम आचेवर हे चांगलं परतवून घेतलं की सारण थोडंसं सैलसर होतं, खूप जास्त घट्ट करायचं नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची, चांगलं मिक्स करून घेतलं की गॅस बंद करायचा आणि तयार आहे मोदकाचं सारण. लगेचच उकड बनवायची आहे. बरं, ही उकड खूप सोपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. यासाठी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं. विकतचं पीठही वापरू शकता, हे पीठ मी घरी तयार केलेलं आहे. पाव चमचा यामध्ये मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेचच 1 कप दूध घालून घ्यायचं. दूध थंडच आहे, कोमट किंवा गरम दुधाचा वापर केलेला नाही. दूध घातल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात, खायला चविष्ट लागतात आणि मऊ लुसलुशीत देखील, त्यामुळे दुधाचा वापर जरूर करा. 1 कप दूध घालून हे चांगलं मिक्स करून घेतलं. लगेचच त्याच कपाने 1 कप पाणी घ्यायचं. पाणी देखील थंडच आहे. 1 कप दूध 1 कप पाणी उकड काढण्यासाठी वापरलं, कारण आपण 2 कप तांदळाचं पीठ घेतलं होतं. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढं तांदळाचं पीठ घेतलं तेवढंच त्यामध्ये दूध किंवा पाणी घालून उकड तयार करायची. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे उकडीला छान चकाकी येते. आता मिश्रण बघाल बऱ्यापैकी पातळ आहे आणि हे बघून तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की याची नक्की उकड तयार होईल आणि मोदक तयार होतील की नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी परफेक्ट उकड तयार होते. लगेचच तयार केलेलं हे मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचं. बरं, कुकरच्या डब्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस केलेलं नाही, असंच मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. कुकरचा डब्बा जर नसेल तर छोटं पातेलं घेऊन त्यामध्ये तुम्ही हे मिश्रण घालून कुकरच्या शिट्ट्या काढून घेऊ शकता. कुकरमध्ये रिंग ठेवायची, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं. लगेचच डब्बा कुकरमध्ये ठेवायचा, त्यावर झाकण मात्र जरूर ठेवा. वाफेचं जे पाणी असतं ते मिश्रणात पडून उकड पातळसर होईल म्हणून त्यावर झाकण ठेवायचं. आता कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्यांमध्ये उकड अगदी परफेक्ट तयार होते. 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊ द्यायचा.
तुमच्याकडे 2 ते 3 डबे मावेल एवढा मोठा कुकर जर असेल तर उकडीसोबत डाळ भात सुद्धा शिजवून घेऊ शकता, ज्यामुळे वेळ वाचेल आणि काम अगदी पटकन होईल. लगेचच यावरचं झाकण काढायचं आणि उकड काढून घ्यायची आहे. बघाल तर अगदी पांढरी शुभ्र अशी ही उकड तयार झाली आणि पटकन सुद्धा. त्यामुळे लवकर उकड काढायची असेल तर ही पद्धत जरूर वापरा. या पद्धतीमध्ये पाणी किती घालायचं, उकड पातळ झालं तर काय करायचं असे कोणतेही प्रश्न तुम्हाला पडणार नाही. अगदी परफेक्ट उकड तयार होईल. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लगेचच हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. डब्यातून सगळं पीठ काढून घेतलं, बघाल डब्याला अजिबात पीठ चिकटलेलं नाही. उकड गरम असतानाच व्यवस्थित मळली जावी, हाताला चटका लागू नये यासाठी ग्लास, वाटी किंवा स्मॅशर घ्यायचं आणि उकड व्यवस्थित एकसारखी मळून घ्यायची. त्यानंतर हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि मग ही उकड मळून घ्यायची. त्यामुळे हाताला चटका बसणार नाही आणि उकडही अगदी परफेक्ट मळली जाईल. एकसारखी उकड मळून घ्यायची अगदी मऊसूत होईपर्यंत. हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि उकड मळून घ्यायची. एकदम मऊसूत ही उकड मळायची आहे. कमीत कमी 5 ते 10 मिनिटं तरी उकड मळण्यासाठी लागतात. सगळ्यात शेवटी 1 चमचा तूप किंवा तेल लावायचं आणि पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटं उकड चांगली मळून घ्यायची. तूप घालून जर उकड मळून घेतली तर त्यामुळे मोदक वाफवल्यानंतर त्याला छान अशी चकाकी येते. कुकरमध्ये बनवलेली पांढरी शुभ्र अशी ही मोदकासाठीची उकड तर तयार झाली, पण ती व्यवस्थित तयार झाली आहे की नाही यासाठी पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची हातावर ही पारी करून घ्यायची. त्याला अजिबात चिरा पडलेल्या नाही, म्हणजे उकड अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. लगेचच मोदक बनवायचे. त्यासाठी सारण, उकड आणि थोडंसं साजूक तूप घेतलं. आज आपण मोदक कळ्या न पाडता बनवणार आहोत, तरी देखील सुबक कळीदार मोदक बनवायचे आहे. त्यासाठी मोदकाचा हा साचा घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि लगेचच मोदक बनवायचे आहेत. उकडीचा छोटासा गोळा करून घ्यायचा आणि तो पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी हातावर चांगला मळून घ्यायचा आहे आणि मग साच्यामध्ये घालायचा. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की साच्यामध्ये उकडीचे मोदक बनवले की त्याची पारी फार जाडसर होते. साच्यामधले मोदक जाडसर होऊ नये यासाठी जेव्हा आपण साच्यामध्ये उकड घालतो तेव्हा हाताने ते व्यवस्थित दाबून घ्यायचं, राहिलेलं पीठ मात्र काढून टाकायचं. खूप जास्तही पीठ साच्यामध्ये भरायचं नाही. जास्तीचं पीठ काढून टाकलं तर वरची पारी अगदी पातळसर होते आणि मोदक छान सुबक कळीदार देखील. तर हे जास्तीचं पीठ काढून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. साच्यामध्ये जेवढं सारण मावेल तेवढंच भरा, जास्तीचं सारण भराल तर मोदक वाफवल्यानंतर फुटतात देखील. सारण भरून झाल्यानंतर ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं म्हणजे मोदक फुटणार नाही आणि राहिलेलं जे पीठ आहे ते पुन्हा एकदा व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे मोदक अगदी परफेक्ट तयार होतात, अजिबात चिरत नाहीत आणि तुटत देखील नाही. या पद्धतीने मोदक बनवाल तर अगदी कमी वेळेत सुबक कळीदार मोदक तुम्ही सहज बनवू शकता.
मोदक डिमोल्ड केल्यावर बघाल तर मस्त असा कळीदार मोदक तयार झालेला आहे, कुठेही चिरलेला नाही. अगदी परफेक्ट असे एकसारखे मोदक साच्यामध्ये तयार होतात. म्हणूनच मला ही पद्धत थोडीशी सोपी वाटते. मोदकांना कळ्या पाडायला जमत नसेल, उकड काढायला येत नसेल तर या पद्धतीने तुम्ही उकडीचे मोदक जरूर ट्राय करा. अगदी परफेक्ट मोदक तयार होतील आणि असे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये असतील तर बाप्पा खुश होणारच. सांगितलेल्या साहित्यामध्ये 21 मोदक तयार होतात. पांढरे शुभ्र असे हे मोदक तयार झाले, पण ते वाफवून घ्यायचे. वाफवण्यासाठी इथे मी केळीचं पान वापरलं, त्याऐवजी तुम्ही हळदीचे पानं किंवा मग सुती कपडा ओला करून सुद्धा वापरू शकता. सगळ्यात शेवटी यावर केसर काड्या लावून घ्यायच्या आहे आणि मोदक वाफवून घ्यायचे. मोदक वाफवण्याआधी पाणी चांगलं गरम होण्यासाठी ठेवायचं. कुकरमध्ये उकड काढलेली आहे त्यामुळे हे मोदक वाफवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मध्यम आचेवर फक्त 5 मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. मध्यम आचेवर 5 मिनिटं मोदक वाफवून घेतले आणि त्यानंतर बघाल अगदी परफेक्ट पांढरे शुभ्र असे हे उकडीचे मोदक तयार झाले, जे बनवायला अगदी सोपे आहे. घाई गडबडीच्या वेळेत तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवाल तर अगदी परफेक्ट मोदक तयार होतील. एकदम सुबक सुंदर मोदक बनवायचे असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. एकही मोदक चिरलेला नाही, फाटलेला नाही. बऱ्याच वेळा थंड झाल्यानंतर मोदकांना चिरा पडतात, पण हे मोदक बघाल तर अगदी परफेक्ट तयार झाले. मोदकाची बारी अजिबात जाडसर होत नाही. मौसूद असे हे पांढरे शुभ्र उकडीचे मोदक घाई गडबडीच्या वेळेत या पद्धतीने मोदक बनवाल तर तुमचं काम नक्कीच सोपं होईल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.